JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर कॅम्प नंबर पाचमध्ये ज्या इमारती सफाई कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी देण्यात आलेल्या होत्या त्या चार इमारती अ, ब, क आणि ड अशा विभागण्या करून वन प्लस वन बांधण्यात आल्या होत्या आणि त्या इमारतीमध्ये टोटल चौसष्ट सफाई कर्मचाऱ्यांचे परिवार राहत होते. त्यावेळेस या नगर पर नगरपालिकेने त्यांना किमान तीस रुपये भाडे कपात करत होते. काही काळानंतर ते भाडे वाढ होऊन सत्तर, एकशे वीस अशी होत आली. महानगरपालिका झाल्याच्या नंतर त्याचं किमान भाडं साडेसातशे रुपयापर्यंत कपात होत होती. परंतु दोन हजार बारा साली त्या इमारती निष्कासित करण्याकरिता महानगरपालिकेने कर्मचाऱ्यांना आदेश दिला की ह्या इमारती श्रम साफल्य योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मालकी हक मालकी हक्काचे देण्यात येतील असे आश्वासन देऊन त्यांनी ते चारही इमारती निष्कासित करण्याकरिता कर्मचाऱ्यांकडून खाली करण्यात आले. त्या बदल्यात महानगरपालिकेने त्यांना कुठल्याही ठिकाणी त्यांना स्थलांतर न करता उलट ठेकेदारांकडून पंचवीस हजार रुपये कर्ज म्हणून देण्यात आले आणि त्या कर्जाची पंचवीस हजार रुपयाची थकीत रक्कम यांच्या पगारातून सुद्धा कपात करण्यात आली. म्हणजे हा किती मोठा अन्याय आहे. तर हे अन्याय करण्यासाठी महानगरपालिकेने फक्त सफाई कर्मचाऱ्यांनाच का गळचेपी केली आहे, त्यांचीच का गळचेपी करतायत? त्यानंतर श्रम साफल्याच्या योजनेसाठी एक आम्हीच दाखवलं या लोकांनी महानगरपालिकेने की श्रम साफल्याच्या योजनेचा तुम्हाला मालकी हक्काचं घर देऊ, परंतु असं काही झालेलं नाही. दोन हजार सोळापर्यंत त्या नवीन इमारती बांधून तर त्या तीन इमारतीमध्ये एकशे अठ्ठावीस लोकांना नव्याने चावी देण्यात आली लॉटरी पद्धतीने. आणि त्या टायमाला निंबाळकर साहेब असताना निंबाळकर साहेबांना आम्ही वारंवार विनवणी करत होतो की साहेब हे श्रम साफल्य योजनेचं घर आहे, आम्हाला मालकी हक्काचं मिळालं पाहिजे. परंतु त्यावेळेस आम्हाला अशी माहिती मिळाली की श्रम साफल्याची जी निधी आलेली होती ती परत पाठवण्यात आलेली आहे, म्हणून आता तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला कमीत कमी भाडेतत्वावर हे घर तुम्हाला देण्यात देण्यासाठी मी मंजुरी देतो. त्यावेळेस आमच्या सफाई कर्मचाऱ्यांकडून सतराशे रुपये भाडं कपात होत होतं. अचानक काही काळानंतर अचानक असं कायापालट केला महानगरपालिकेने की डायरेक्ट आज पाहताना की सात हजार आठशे ते साडेनऊ हजार रुपये एवढं एच आर ए कपात होत आहे त्या सफाई कर्मचाऱ्यांचं. आता साडेनऊ हजार जर त्या कप कामगाराचं जर भाडं कापलं तर ते लाईट बिल काय भरतील?
त्याऐवजी तर त्या त्या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या इमारतीमध्ये जर भाडेतत्वावर राहिले तर चार चार हजारामध्ये तर आपला परिवार घेऊन सुखाने राहतील. मग महानगरपालिकेने त्यांना काय दिलं? फसवणूक केली आहे महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी आणि मालमत्ता विभागाने, ज्यांनी ते खाली केलेलं आहे. आणि दोन हजार बारा साली ज्यावेळेस यांनी खाली करण्याचं त्यांना विनंती केली होती किंवा कर्मचाऱ्यांना की नाही तुम्ही आमच्यावर विश्वास टाका, आम्ही तुम्हाला देऊ, संबंधित अधिकारी त्यावेळेस त्यांनी त्यांना लेखी पत्र देऊन सांगितलं की श्रम साफल्याच्या योजनेत देऊ, परंतु असं काही झालेलं नाही. दोन हजार सोळामध्ये तेच त्यांना भाडेतत्वावर देण्यात आलं. आणि आज महानगरपालिकेच्या कामगारांची अशी अवस्था आहे की त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण काय करतील जर साडेनऊ हजार रुपये त्यांच्या पगारात पगारातून जर कपात झाले तर त्यांचं शिक्षण वेगळं, आरोग्यांचा विषय वेगळा. आणि त्याच्यानंतर आज त्या कर्मचाऱ्यांवरती एवढी परिस्थिती बिकट आलेली आहे की त्याच्यावर त्यांना लाईट बिल भरण्यासाठी पैसा नाही आहे. लाईट बिल भरण्यासाठी पैसा नाही, वरून लाईट वितरणवाले म्हणतात की तुमच्यावर गुन्हे दाखल करू. आता गुन्हे दाखल करू, आता त्या कर्मचाऱ्यांनी काय गुन्हा केला? एवढं भाडं कापतं इकडं महानगरपालिकेमध्ये आणि वरून ते लोक गुन्हा दाखल करताय. म्हणजे त्यांनी नऊ हजार भरायचे इकडं आणि तिकडून एम एस सी बीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा. महानगरपालिकेचं हे कर्तव्य आहे की जर एवढं मोठं भरमसाठ भाडं कापत करतायत तर त्यांना ते भाडं कमी रद्द करून त्यांना ते मालकी हक्क देण्यात यावं. श्रम साफल्याची योजना जी परत गेलेली आहे तर त्या कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे नाही गेलेली, ते महानगरपालिकेच्या संबंधित अधिकारी यांच्या दिरंगाईमुळे गेलेले. त्यांनी जर वेळेवर काम केलं असतं ना तर ती श्रम साफल्य योजना गेलेलीच नसती मागे. आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक निवेदनपत्र आज दिलेलं आहे आणि जर या निवेदनपत्रावरती काही विचारविनिमय झाला नाही आणि कर्मचाऱ्याला जर न्याय मिळाला नाही तर जे आंदोलन होईल या गेटवर त्याला महानगरपालिकाचे संबंधित अधिकारी जबाबदार राहतील.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने वाल्मिकी वसाहत उल्हासनगर पाच या ठिकाणी महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी एक त्या ठिकाणी सदनिका बनवण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी एकशे अठ्ठावीस जवळपास त्या ठिकाणी सफाई कर्मचारी राहतात. या लोकांना घरभाडं एच आर ए एवढं वाढीव महापालिकेने ठेवलेलं आहे की आठ ते साडेनऊ हजारापर्यंत प्रत्येक महिन्याला प्रत्येक एका कर्मचाऱ्याचं पगारातून कपात केली जाते. म्हणजे एकशे अठ्ठावीस जणांची त्यांना कमीत कमी महापालिकेला त्याचं उत्पन्न मिळतंय दहा लाखाच्या आसपास. महापालिकेने इतर भूखंड, शहरातले भूखंड खाजगी कंपन्यांना, खाजगी संस्थांना देताना एक रुपया भाडेतत्वावर काही दिलेले आहे. मग सफाई कर्मचारी महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्याकडून जर आपण एवढं भाडं वसूल करत असेल तर ते मला वाटतं बेकायदेशीर आहे. म्हणून मनसे संघटनेने वेळोवेळी या बाबतीमध्ये आवाज उठवलेला आहे. वेळोवेळी या बाबतीमध्ये या बाबतीत माननीय आयुक्त साहेबांना देखील विचारणा केलेली आहे. मधल्या काळामध्ये सफाई आयोगाचे अध्यक्ष आले होते, त्यावेळेला देखील त्यांनी सांगितलं होतं सफाई कर्मचाऱ्यांना मालकी हक्क का घर दे दो.
भाडा देणे का नाही, तर त्यानंतर देखील भाडं महापालिका घेतले जात असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. जो माणूस स्वच्छता शहराची करतोय, स्वच्छता करून शहर अबाधित ठेवण्याचं काम ज्या स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून केलं जातं, अशा सफाई कर्मचाऱ्यांना जर आपण एवढं भाडं आकारत असाल हे कायदेशीर नाही असं मी म्हणेन. म्हणून महापालिकेने जी योजना केली होती ती महापालिकेच्या चुकीमुळे ती श्रम साफल्य योजना त्याचे पैसे आलेले परत गेले ह्या महापालिकेच्या प्रशासनाच्या चुकीमुळे. परंतु आत्ताचे सन्माननीय आयुक्त साहेब त्यांना सर्व काही अधिकार आहेत, त्यामुळे त्या अधिकारामध्ये त्यांनी तो त्याचा अधिकार वापरून सन्माननीय आयुक्तांना आम्ही पत्र दिलेलं आहे एकशे अठ्ठावीस सदनिकांचं की त्यांना ते घरभाडं परवडणार नाही, त्यांचं घरभाडं रद्द करावं म्हणून आज आम्ही त्यांच्याकडे परत एकदा मागणी केलेली आहे. ती मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल अशा आशा आशा आहे असं मी संघटनेच्या वतीने सर्वांना, सर्व सफाई कर्मचाऱ्यांना ज्ञात करतो.
उल्हासनगर महानगरपालिका कर्मचारी यांचं भाडं जे कपात करतात ते सत्तावीस टक्क्याच्या आसपास आहे, परंतु जे उल्हासनगर महानगरपालिकेची ज्या मालमत्ता आहे तिथे उल्हासनगरमध्ये त्या कमीत कमी भाडे तत्वावर, तर असं ऐकण्यात आहे की एक रुपया दरावरती पण देण्यात आलेलं आहे. टाउन हॉलसारखे असो किंवा इतर सुविधा स्विमिंग पूलसारखे असो किंवा इतरही मालमत्ता आहेत त्या कमीत कमी दरावरती त्या दुसऱ्या व्यक्तींना, ठेकेदारांना दिलेलं आहे. काही कर्मचाऱ्यांचीच का गळचेपी होती?
यामध्ये खरं तर सफाई कर्मचाऱ्यांचीच गळचेपी होती, म्हणून कामगार नेता म्हणून त्या कर्मचाऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम संघटनेचं काम आहे आणि ते आम्ही पूर्णपणे त्यांना ताकदीनिशी त्यांच्या मागे उभा आहोत आणि सफाई कर्मचाऱ्यांचं भाडं कमी होणार हे मी निश्चितपणाने संघटनेच्या वतीने सांगतो. आज शहराच्या सर्व भूखंड आज धनदांडग्या लोकांना आपण दिलेला आहे, त्यांच्याकडून भाडं आपण घेत नाही. काही मधल्या काळामध्ये मालमत्ता विभागाने काही ज्या मालमत्ता होत्या त्यांचे भाडे सहा सहा वर्ष वर्ष दोन दोन वर्षाचे कमी केले की काही काळामध्ये काही कोरोना होता त्या काळामध्ये काही भाडे कमी केले, परंतु आमच्या कर्मचाऱ्यांच्या कोरोनाच्या संदर्भामध्ये भाडं तर कमी करण्याचं सोडा, पण कोरोनाच्या बाबतीमध्ये स्वच्छता अबाधित ठेवण्याचं काम ज्या कर्मचाऱ्यांनी केलं त्यांना तुम्ही अशा पद्धतीने वेडीस धरत असाल त्या प्रशासनाला जाब विचारण्याची आता वेळ आलेली आहे.